श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे अडतीसावी पुण्यतिथी निमित्त देवळाली कॅम्प येथे झुलेलाल मंदिर येथे मान्यवरांच्या हस्ते श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी श्रीमती शांता प्रभाकर काजळे, विवेक काजळे, विलास काजळे, गौरी काजळे, मोना काजळे, जनक अशोक नागरे, प्रदीप काजळे, राजू भडकवाडे, सुरेश नांगरे, विजय नांगरे, प्रवीण डहाळे, संतोष कुलथे, ज्ञानेश्वर डहाळे, अभिषेक टाकरकर, प्रदीप काजळे, राजू भडकवाडे, अजय कुलथे, सतीश उदावंत, वैभव काजळे, सनी काजळे, महिला मंडळाच्या सौ कल्पना पाथरेकर, शोभा शहाणे, सोनाली शहाणे, वैष्णवी शहाणे, वंदना शहाणे, विद्या शहाणे, रोहिणी कुलथे, प्रीती उदावंत, दीपाली डहाळे आदी देवळाली कॅम्प, सौभाग्यनगर, नाशिक रोड, नाशिकमधील सोनार समाजातील नागरिक उपस्थित होते. यावेळी शांता प्रभाकर काजळे, विवेक काजळे, विजय काजळे, गौरी काजळे, मोना काजळे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिमेचं पूजन झाल्यावर समाजातील मान्यवरांचे काजळे परिवारातर्फे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी राजेश काजळे, K V R news चोवीस तास.